300 रुपयाला एक आहे. हे 550 वाले आहेत का? अच्छा, मायक्रो प्लेटिंग आहे का या?
ही 350ला आहे मटन.
अर्धा किलो.
175.
हलवा आहे, हलवा 400ला एक आहे.
अच्छा, हलवा आहे काय?
आधीचे स्टेप असते 1 किलो, 1 किलो.
480 रुपयाला 1 किलो.
हे गावठी चिकन आहे आमच्याकडे 250ला आहे. लॉलीपॉप 200ला 6 पीस.
200. स्पेशल चिकन थाळी 250 रुपये. चिंचपेटी 100-100 वाले आहेत काय? आणि मच्छी कढी, टोमॅटो कढी आहे ना
डस्ट वगैरे असेल तर ओल्या. ही 1250.
स्वामींची. अच्छा, हे 50 रुपयाला, 100 रुपये पाव किलो आहे. 350 रुपयाला आहे, 60 रुपयाला.
ही 60 रुपये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी भव्य कोकण महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे वाशीला सेक्टर 15-16ला चालू आहे. याची शेवटची तारीख आहे 25 मार्च 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी आहे ना महोत्सव आहे ना असं वर्ण दाखवतो. हे बघा, हे बघा, या साईडला आहे ना गेम झोन आहे आणि हे बघा या साईडला आहे ना सगळे स्टॉल आहेत. तर आता सगळ्यात पहिले ना आपण हे बघा इकडे बघतो, हा गोळ्यांचा स्टॉल आहे. हा बघा, हा गोळ्यांचा स्टॉलच्या नंतर आहे ना इकडे बाजूला आहे ना हे बघा नैसर्गिक पद्धतीने तयार केलेली हळद आहे. आणि हे बघा दादा, काय प्राइस काय हळदीचं?
350 रुपये किलो. हे 200 ग्रामचं पॅकेट आहे, 70 रुपये. हे अर्धा किलोचं आहे.
अच्छा, हे 70 रुपयाला 200 ग्राम आहे आणि अर्धा किलो 175 रुपयाला, 350 रुपये किलो आहे.
हां, 175. 350 रुपये किलो.
आणि हा गुळ कितीला आहे?
80 रुपये 1 किलो, 1 किलो.
80 रुपयाला 1 किलो. अच्छा, हे बघा 80 रुपयाला 1 किलो आहे. आणि काळा गुळ आहे ना हा?
काळा म्हणजे नाही नाही नाही, साधा गुळ आहे, चिकीचा नाही.
चिकीचा गुळ आहे का कसला? साधा गुळ आहे ना हा,
चिकीचा गुळ संक्रांतीला.
संक्रांतीला. आणि हे काय दादा?
एक काकवी गुळ बनायची आधीची स्टेप असते. ते तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, दुधातून टाकू शकता, चहात टाकून पिऊ शकता.
हा,
साखरेच्या ऐवजी पर्याय वापरू शकता.
कितीला ही बॉटल आहे?
110 रुपये.
110 रुपयाला आहे. ही किती आहे म्हणजे 500 ml.
500 ml, 500, 500 ml.
चालेल. आणि दादांचा पहिला स्टॉल आहे गोळ्यावाल्यांच्या बाजूला आहे. चला thank you दादा. आणि हे बघा या साईडला तुम्ही बघू शकता, हा बघा हा बुक स्टॉल आहे. इकडे बुक स्टॉलच्या बाजूला आहे बघा, इकडे आहे ना हे तुम्ही बघता ते, हे बघा इकडे असे मूर्ती आहेत देवांचे आणि आसन आहे, पाट आहे. जय जय रघुवीर समर्थ. कितीला आहे दादा हे मॅग्नेट?
ही 200ला आहे, पूर्ण लॅमिनेशन मध्ये आहे ती.
अच्छा, लॅमिनेशन मध्ये आहे ना हे, 200 रुपयाला आहे.
बघा, एक मिनिट ओपन करून दाखवतो तुम्हाला आणि अंदर.
हा, आणि हे कितीला आहे?
हे पण 200लाच आहे.
हे पण 200लाच आहे.
क्वालिटी बघा ही अशी आहे. ठीक. पूर्ण लॅमिनेशन आहे, खराब नाही होणार.
हा, पूर्ण लॅमिनेशन मध्ये आहे ना,
फक्त डस्ट वगैरे असेल तर ओल्या कपडे साफ करा त्याला, काहीच होणार नाही त्याला.
छान आहे.
पूर्ण ह्या सेक्शन आणि हा सेक्शन पूर्ण लॅमिनेशन मध्ये आहे.
अच्छा, हा पण लॅमिनेशनचा आहे काय? हे कितीला आहे?
हे 400ला आहे आपलं.
की होल्डर हे 200ला आहे.
हे 200ला आहे. आपलं सॉरी सॉरी सॉरी, हे 200ला, हे 400ला आहे.
अच्छा, हे 400ला की होल्डर आहे. हे पण सेम पूर्ण.
पूर्ण लॅमिनेशन.
काय प्राइस आहे? सेम प्राइस आहे, 400 रुपयाला.
हा, सेम प्राइस 400.
आणि स्वामींचं कितीला आहे मूर्ती ही स्वामींची?
ही 1250ला पूर्ण सेट आहे.
अच्छा, 1250 रुपयाला.
बाकी सेपरेट मूर्त्या वरती आहेत बघा तिकडे.
ठीक आहे.
180.
अच्छा, छोटी 180 रुपयाला आहे.
हे कसं दिवा?
असं देवाऱ्यात ठेवायला स्टेप्स वगैरे आहे. ही 350ला आहे.
अच्छा, हे 350 रुपयाला आहे का दिवा हा?
कुबेर दिवा आहे, वास्तू दिवा, कुबेर दिवा असं म्हणतात त्याला.
अच्छा, ओके. आणि हे कितीला आहे स्टेप?
ही 700ला आहे. देवाऱ्यात देव ठेवण्यासाठी स्टेप.
ही 700ला आहे काय? आणि ही स्टेप 550 रुपयाला आहे.
ही 550.
आणि आसन बघा इकडे बघ, ही सुरुवात काय होते आसनची?
हे 70 रुपये सुरुवात आहे आणि ही 80 रुपयाला आणि ही 60 रुपयाला असं आहे.
अच्छा, 70 रुपये. अच्छा, 60 रुपये, 80 रुपये, 70 रुपये.
पण ते कुठल्याही लाकडाच्या देवाला वापरत नाहीत ना.
छान, चला thank you दादा.
काही आमच्याकडे वेटिंग मध्ये ऑर्डर आहे.
हे बघा इकडे चिप्स आहे, हे बघा हलवा आहे. चिप्स कसं आहे दादा हे?
घेतात लोक, आठवणीने घेतात.
वो 120 का है, ये 100 रुपये का।
100 रुपयाला आहे. और ये 120 का है.
लोक वेटिंग वरती येतात. त्याचं कारण
और ये हलवा
100 रुपये पाव.
100 रुपये पाव किलो. अच्छा, हे बघा इकडे लोणचं आहे.
हो, लोणचं आंब्याचा, लिंबाचा बघा.
कसं आहे लोणचं 100 ग्राम?
असे बघा तरी, गोडा तिखटा या आंब्याचा तर 70 पावा, मिरच्याचा असं, लसूणचा 80 पावा,
काय 100 ग्राम? 70 रुपये पाव. लसूणचं कितीला आहे? 80 पाव. आणि हे कसलं आहे? हे करवंदाचं आहे ना?
त्या करवंदाचा
करवंदाचं कितीला आहे पाव?
ते 70 पावा.
70 रुपये पाव. चालेल. आणि पापड कसे आहेत इकडे?
पापड 80ला 3 बारकेवाले 80ला 3.
बारकेवाले 80ला 3 आहेत.
आणि हे 50 वाले, हे खिचे, हे मिरगुंडा असत, हे खिचे पापड आहे, गव्हाचे कुरडे आहे.
हे 50वाले आहेत.
टेस्ट होतं हे 50.
हे कितीला आहे? 50 रुपयाला. चालेल.
टेस्ट होतं, टेस्ट घेऊ शकतो.
अच्छा, टेस्टिंगला पण आहे का इकडे?
हो हो.
चालेल, thank you. हा. आणि हे बघा इकडे बिस्किट आहे ते. हा, हे बिस्किट कितीला आहेत हा डब्बा?
120 रुपये डबा.
120 रुपये डब्बा. हे लहानपणी खूप खायचो मी. आणि हे पॅकेट?
60ला एक, 50, 100ला दोन.
अच्छा, 60ला एक, 100ला 2. हे समोसे कसे आहेत बारीक आहे?
समोसे पण 60 रुपये, 100ला दोन.
अच्छा, सेम प्राइस आहे, 60ला एक, 100ला 2.
सेम प्राईस. आवडतात.
आणि हे बघा इकडे ज्वेलरीच आहे. हे कसं आहे ज्वेलरी वरती?
100 100 वाले आहेत दादा सगळे. चिंचपेटी 100 100ला आहे सगळे.
चिंचपेटी 100-100 वाले आहेत काय?
वरचे कुठले पण घ्या, सगळे 100ला.
अच्छा, हे बघा यातलं कोणतेही घ्या, 100-100 रुपयाला आहे. आणि हे लॉंग मध्ये हे पण 100ला आहेत का?
ते पण 100ला आहे.
आणि मंगळसूत्राची काय प्राइस आहे?
मंगळसूत्र 100 वाले, 150 वाले, 50 वाले.
अच्छा, 100, 150, 50 असे या प्राइस मध्ये का? आणि हे कितीला आहे इकडे?
हे 150ला आहे चॉकर, 150ला.
150 रुपयाला आहे का हे? आणि इकडे हे मंगळसूत्र
मंगळसूत्र 550 वाले, मायक्रो प्लेटिंग आहे.
हे 550 वाले आहेत का?
हो, मायक्रो प्लेटिंग आहे, वॉरंटेड आहे.
अच्छा, मायक्रो प्लेटिंग आहे का या?
बाहेर घ्यायला गेलं तर 1000-1200ला मिळेल, आपण सगळे 550ला लावले.
अच्छा, 550 रुपयाला आहे बघा. आणि 25 तारखेपर्यंत ताई आहे इकडे. हे बघा हे.
नथी आहेत, आहोच्या नथी आहेत,
अच्छा, आहोच्या नथी येते आहे. कितीला आहे आहोच्या नथी?
150 रुपये.
150 रुपयाला आहे काय?
हो,
आणि हे झुमके?
झुमके 100.
100 रुपयाला आहे काय? छान आहे, 100 100 रुपयाला. हे पिन आहे ना केसाला लावायची?
हा हो, खोपा बोलतात त्याला, खोपा.
कितीला आहे हा?
150 रुपये.
150 रुपयाला आहे.
खोपा असा 150 वाला आहे, 350 वाला आहे, 200 वाला आहे.
अच्छा, हे मोठे कितीला आहे?
मोठे, हा मोठे 350.
350 रुपयाला आहे का हे?
झुमकावाला.
आणि हे इकडे?
हे 300, 350, 450 वेगवेगळे प्राईस.
अच्छा, 300. अच्छा, हे बघा, हे 300, 350, 400 अशी प्राइस आहे.
टॉप्स आहेत 100 100 वाले सगळे, कलरफुल मध्ये टॉप्स आहेत 100 वाले सगळे.
हे काय टॉप्स आहेत? हे 100 100 वाले आहेत काय?
नथीचे कानातले वगैरे आहेत बघा, नथी प्रकारमध्ये कानातले आहेत, 150लाच आहेत फक्त.
अच्छा, हे नथीतले कानातले पण आहे. 150 रुपयाला आहे का हे? आणि हा सेट कितीला आहे हा पूर्ण?
750.
750 रुपयाला हा सेट आहे. मोठा हार आहे, छोटा हार आहे आणि कानातले आहेत. चला, thank you ताई. आपण समोर समोर स्टॉल कव्हर करूया. तर हे बघा, इकडे हे सगळं बघतात. हे बघा, मसाल्याचं आहे. हे बघा, लाडू आहे, शेंगदाणे चटणी आहे,
भेट ना.
खाजा आहे. हे बघा, डांगर पीठ आहे, 100 ग्रॅम 50 रुपयाला आहे. आणि हे शेव लाडू आहे. कितीला आहे शेव लाडू आहे? हा ताई, लाडू 70 रुपयाला आहे. हे लसूण उडीदचे पापड आहेत, 80 रुपयाला आहे. आणि हे उडीद जिरा आहे, 70 रुपयाला पापड आहे. हे बघा, हे मालवणी मच्छी कढी, टोमॅटो कढी फ्राय, हे मसाला आहे. हा मसाला कसा आहे ताई? हा ताई, हा मसाला कसा आहे?
100 ग्रॅम 60 रुपये.
कितीला आहे हा? 150 रुपये पाव. चालेल, thank you. आणि हे बघा, इकडे तुम्ही बघता ते, हे बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे. बघा, इकडे सगळे मुखवास आहे. हे बघा, हे सगळे मुखवासचा स्टॉल. आणि हा बघा, हा त्याच्याच बाजूला, मुखवासच्या बाजूला हा स्टॉल आहे. हा मसाजचा स्टॉल आहे. हे बघा, हे कितीला आहे दादा?
250.
हे 250ला आहे. आणि हे दादा?
150 रुपये.
150 रुपये. आणि हे मोठे?
550.
550 रुपयाला. आणि आईस क्यूबचं कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला आहे का? हे बॉटल धुवायचं आहे ना हे?
हो, बॉटल 100 रुपये.
कितीला आहे बॉटल ब्रश? 100 रुपयाला आहे. चालेल, thank you दादा. आणि हे बघा, समोर बघता ते तुम्ही खादीचं आहे. बघा, हे खादीची कशी आहेत दाई कुर्ती?
300ला कुर्ती आहे.
जे मागे जे तुमच्या 300 रुपयाला एक आहे.
हो. हो.
आणि या साईडला हे?
अमरेला 500.
हे अमरेला 500 रुपयाला आहे.
हो.
आणि हा सेट पॅन्ट आणि कुर्तीचा?
600.
600 रुपयाला. आणि ही शॉर्ट कुर्ती?
300.
300 रुपयाला ती शॉर्ट कुर्ती पण.
असं बॉटम्स पण आहे पॅन्ट.
अच्छा, हे कितीला आहेत बॉटम्स?
300.
300 रुपयाला आहेत ना? चालेल, thank you. हा बघा, हा
येऊन गेलेत का शिवायला?
हा पापडचा आहे बघा इकडे. काय प्राइस आहे पापडची?
80ला एक आहे, 150ला दोन, कुठलेही घ्या.
अच्छा, हे बघा, यातले कुठलेही घ्या, 80 रुपयाला एक आहे आणि 150 रुपयाला दोन आहेत.
पोहे पापड आहे, मका पापड आहे, बाजरी पापड आहे.
आणि टेस्टिंगसाठी पण त्यांनी इकडे ठेवलेले आहे प्लेटमध्ये. 150ला दोन, 80ला एक ना.
बघा मॅडम, पापडमध्ये व्हेरायटी बघा, मक्का पापड आहे, बाजरी आहे.
चला, हे बघा, हे बघा इकडे हे समोर हे पण हे बघा कोकण सगळे प्रोडक्ट आहे इकडे. हे कितीला आहेत?
40 रुपये.
40 रुपयाला. हे पण 40 रुपये.
हे पण
आणि वडापीठ कसं आहे अर्धा किलो? हा दादा,
70 रुपये होता.
70 रुपये अर्धा. हा बघा, आपण इकडे मुखवासचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा, इकडे हे पेन आहेत लहान लहान मुलाचे. कितीला आहे रे पेन हे?
30 की एक है.
30 रुपयाला एक आहे. हे पण?
वो भी 30 की है.
अच्छा, हे पण 30 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
30.
बलूनचं 30 रुपयाला आहे. पण किचन आहे ना बघा, हा किचनचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा स्वीटचा आहे. ही आंबापोळी कितीला आहे?
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो आहे.
गावठी दादा, चांगला गावठी आंबावडी बघा, टेस्ट करून बघा, घेऊ नका, टेस्ट करून बघा.
कोणती आहे ती? गावठी आंबापोळी आहे ना? ठीक आहे. आणि हे कसं आहे पर पीस?
ही 70 रुपये पाव किलो, 20 रुपयाची एक पीस आहे.
अच्छा, 20 रुपयाला एक आहे, 70 रुपये पाव किलो आहे.
दाखवतो त्यांची टेस्ट तुम्हाला.
आणि खाजा कितीला आहे दादा तुमच्याकडे?
50.
50 रुपयाला आहे का खाजा? चिक्की पण आहेत, खाजा आहे, लाडू आहे. ते बघा पेठा आहे. पेठा कसा आहे हा?
50 रुपये पाव.
50 रुपये पाव. चालेल, चला. अच्छा, टेस्ट करत होते का थोडं? थोडीशी दाखवा, थोडंच द्या, थोडंच द्या.
ते नाही ना, अप्लाय करायचं कपडा तिथे.
छान टेस्ट आहे. किती बोलले तुम्ही?
100 रुपये पाव किलो.
अच्छा, 100 रुपये पाव किलो.
ते महाग असते.
हे कसं आहे म्हणजे गावठी म्हणजे कसं आहे?
तो गावठी आंबा आहे, गुड आहे, मिक्सिंग काय नाही त्याच्यात,
अच्छा, मिक्सिंग काय नाही, ते
जे आहे ते ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे ना. चला, thank you. हा हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, हा कीटकनाशकचा आहे. आणि इकडे बघा रिंगचा गेम आहे. हा कितीला आहे रिंग?
50ला दारे.
50ला 10 रिंग. आणि हे बॉलचं?
ते पण 50ले.
अच्छा, हे पण 50 रुपयाला आहे. अच्छा, आणि हे बघा इकडे काय, इधर क्या है?
एक भूत बंगला.
अच्छा, भूत बंगला है. कैसा तिकीट है इसका?
40 रुपये.
40 रुपये. 40 रुपये में कितना मिनट?
तीन भूत है बस.
हाँ, ओके, म्हणजे कितना बूथ है?
रमेश यहाँ से जाए, यहाँ से डायरेक्ट बाहर.
3 बूथ है.
हे बघा, हा स्टेज आहे आणि इकडे हे बघा, आता या साईडला आपण फिरूया. हे तुम्ही बघता ते बघा समोर हा इकडे गेम झोन आहे. आणि हे बघा इकडे टी शर्टचं आहे. काय प्राइस आहे टी शर्टची?
350 आएगा और बाकी सब 250.
हे 350 रुपयाला आहे. अच्छा, हे 250 रुपयाला आहे बघा. बाकीचे सगळे.
हाँ, इधर का कोई भी
अरे इधर क्या क्या?
250 कोई भी.
अच्छा, हे बघा, हे 250 रुपयाला इकडे, म्हणजे दोनच प्राइस आहे आहे ना, 250 आणि 350.
हाँ, 350.
अच्छा, हे बघा, हे आहे आईस्क्रीमचं आहे, 20 रुपयाला एक कोन आहे. आणि इकडे पण हे बघा, हे पण ज्वेलरीचंच आहे. हे बघा, हे पण ज्वेलरीचं आहे. कसं आहे आता हे?
100.
100 रुपयाला आहे. आणि हे छोटे, हे पण 100 रुपयाला.
ते पण 100.
हे कितीला आहेत? 100 रुपयाला. चालेल.
त्याच्यामुळे आमच्याकडे नॅचरल गोल्ड आहे आणि हे तुम्हाला घालल्यावर कळतं.
हे बघा, इथं हळद आहे.
छोटं पॅकेट पण आहे आपल्याकडे. हे जर काहीच नाही, आम्ही सांगतोय काय तर माझं आमचं स्वतःचं फार्मिंग आहे ना. येस, माझे वडील आहेत, आई वडील आहेत.
कसं पॅकेट आहे गुळाचं? कसं पॅकेट आहे गुळाचं?
हे 120चं 100ला आहे आणि ही पॅक 100ला आणि हे 100ला.
अच्छा, 120चं 100ला. आणि हे 100ला. 100ला किती आहे?
1 किलो, हा पण 1 किलो.
1 किलो आहे का?
आणि हा छोटा पॅकेट राहिले 50 रुपयाचा ट्रायल पॅकेट आहे, वापरून बघा.
अच्छा, हे 50 रुपयाला छोटा पॅकेट आहे.
1-2 महिने झाले एवढं आहे. म्हणजे गुलाबजाम खाण्यापेक्षा गुळ खाल्लेला कधी पण चांगला की नाही.
आणि हळद कितीला आहे?
हळद आहे, प्युअर आहे, ही आहे 400 रुपीज kg आणि आपला ट्रायल पॅकेट आहे 100 ग्रामचं 50 रुपयाला.
अच्छा, हे 50 रुपयाला आहे 100 ग्रामचं आणि 400 रुपये किलो आहे.
आणि हळदी पण बघा एवढी प्युअर आहे ना, दुधातून घ्या, पाण्यातून घ्या, पाण्यावर आपण तापाला जरी आपण चहा करून पिला तरी पण चांगली की नाही.
चालेल. हे बघा, इकडे भांडी आहेत. आणि हे बघा इकडे हे केसांना लावायचं ना, हे
हो, केस हेअर एक्सरसाइज.
कसं आहे पीस?
हे 20 रुपयाला, हे 20 रुपये.
20 रुपयाला. हे पण 20 रुपयाला आहे. आणि हे वाला 60 रुपये.
हे 60 रुपये, 50 रुपये,
हे 50 रुपयाला आहे का?
हे 30 रुपये.
अच्छा, हे 30 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे? 30 रुपये.
ही एक डिझाईन आहे.
हे कितीला आहे?
ही 60 रुपये. हे बघा, हे असं घालतात.
60 रुपयाला. अच्छा, छान. हा कितीला आहे?
हे 50 रुपये.
50 रुपयाला आहे. चालेल, thank you. हे बघा, इकडे पण कोकणी प्रोडक्ट आहे. हे बघा, इकडे पण बिस्किट आहेत. बिस्किटचं काय प्राइस आहे?
60ला एक, 100ला दोन.
अच्छा, 60ला एक आहे, 100ला 2 आहेत. आणि मंगळसूत्राची काय प्राइस आहे?
350.
350 रुपये. सेम प्राइस आहे सगळे.
400.
अच्छा, 350 400 अशी प्राइस आहे. हा बघा, हा पण एक स्टॉल मुखवासचा आहे इकडे. आणि इकडे बघा गेम झोन आहे आणि त्या साईडला आहे ना फूडचा स्टॉल आहे. तर हे बघा इकडे पण हे बघा पापडचा स्टॉल आहे हा पूर्ण. हा बघा हा पापड आहे. तर मी तुम्हाला एक एक सेम सेम स्टॉल आहेत ते एक एक तुम्हाला स्टॉल दाखवतोय. आणि या साईडला बघा बॅग आहे. काय बॅगची काय प्राइस आहे तुझ्याकडे?
ये 100 रुपये, 150 है.
ते 100 रुपयाला. ही कितीला? ही 250 रुपयाची आहे का? आणि ही वाली? ही पण 250.
हे कितीला आहेत? 200च्या रेंजमध्ये आहेत का या? आणि हे छोटेवाले 100ला आहेत का? चालेल.
तुम्ही बघितलं बरं झालं, नाही तर कुठे आतली.
इकडे पण लोणचाचा स्टॉल आहे हा आणि आपण कोकणी प्रोडक्टचाच आहे. आणि इकडे आता आपण ना फूडचा बघूया. चला आता या साईडला जाऊया आणि फूडचा स्टॉल बघूया आपण की फूड कोणते कोणते आहेत. हे समोर इथं आहे मिल्कशेक आहे. हे बघा, हे मिल्कशेकची प्राइस बघूया आपण किती आहे काय. नमस्कार दादा, काय प्राइस आहे दादा मिल्कशेकची?
इथे सगळे 50 रुपयाला ठेवले आहेत. मिल्कशेक, मोहितो सगळे 50 रुपयाला.
अच्छा, कुठलाही मिल्कशेक 50 रुपयाला आहे. आणि मोजिटो पण ना 50-50 रुपयाला.
मोजिटो 50, सगळे सगळे 50 रुपयाला.
चालेल, thank you. हे बघा, इथं व्हेज बर्गर आहे. व्हेज बर्गर कितीला आहे? 50. पिझ्झा? अच्छा, 50 आणि 70. आणि पापड मसाला 50 रुपये पापड मसाला. हे बघा, हे आई एकवीरा आहे. हे बघा, हे आई एकवीराचं आहे. आणि कसं आहे ताई हे चिकनचं? गावठी चिकन आहे. कितीला आहे प्लेट? लॉलीपॉप आहे, हे प्रॉन्स आहेत. कसं आहे गावठी चिकन?
हे गावठी चिकन आहे आमच्याकडे 250ला आहे. मटण आहे.
250 रुपये. हे मटन कितीला आहे?
मटण घेतलं 250 रुपये.
हे पण मटन पण 250 रुपये.
सुकं चिकन आहे, हिरवं सुकं चिकन 200, हिरवं चिकन 200 आहे, चिकन कलेजी आहे 200, चिकन खिमा 250 आहे, मच्छी करी आहे.
लॉलीपॉप कितीला आहे ते?
लॉलीपॉप 200ला 6 पीस.
200ला 6 पीस. आणि हे?
हे कोळीवाडा 250ला 8 पीस येतील, बोनलेस 200ला 2 पीस येतील.
अच्छा, आणि हा पॉपलेट कसा आहे एवढा मोठा?
हलवा आहे, हलवा 400ला एक आहे.
अच्छा, हलवा आहे काय?
हा सुरमई आहे, सुरमई घेतली 400ला एक.
400 रुपयाला एक. सुरमई 400ला एक आहे. चिकन थाळी पण आहे ना तुमच्याकडे? चिकन थाळी, मटन थाळी
थाळी वगैरे सगळं आहे, आता सेटअप लावायला घेतलं.
सेटअपला. थाळी कशी, काय प्राइस आहे थाळीची?
थाळी चिकन थाळी घेतली ना 300ला येणार.
300ला चिकन थाळी आहे. हे बघा, हे 50-50 रुपयाला आहे. इथं नूडल्स आहेत, राईस आहेत, दाबेली आहे.
वयाचा बघा, औरातला घ्यावा, सगळा व्हेज मध्ये आहे.
बघा, दाबेली, दाबेली 20 रुपये ना?
पार्सल आहे, पार्सल. हो, दाबेली 20 रुपये.
दाबेली 20 रुपये ना? आणि 50-50 वाले आहेत ना?
हे नूडल्स पण नाही, शेजवान घ्या, फ्राय घ्या, कुठचे पण घ्या, 50 रुपयामध्ये.
50 रुपयाला ना?
हे पण राईस पण सेम.
राईस आहे, सेम प्राइस.
तुम्ही मिक्स घेतलात ना तरी रेट तेवढाच आहे, रेटमध्ये चेंज काय नाही, तेवढाच आहे, तेवढाच आहे.
हा, अच्छा, रेट तेवढाच आहे. मिक्स घेतलं तरी चालेल. ओके, चालेल.
मंचुरियन चिल्ली आहे ती 50 आहे फक्त, साधेवाला घेतलास तर 30 रुपये आहे.
50 रुपयाला आहे. अच्छा, ही बघा, ही 50 रुपयाला आहे आणि साधेवाले 30 रुपयाला.
हा, मंचुरियन चिल्ली 50 आहे, साधेवाला 30 आहे.
हे बघा, इकडे हा एक स्टॉल आहे. या स्टॉलचं नाव आहे मालवणी हॉटेल. हे बघा, मालवणी हॉटेल नाव आहे. आणि इकडे बघा, चिकन खिमा बघता 200 रुपयाला आहे. बघा, कलेजी बघता ते 200 रुपयाला आहे आणि चिकन फ्राय 200 रुपयाला आहे. सुका चिकन आहे बघा 200, चिकन मसाला 150, वजरी मसाला आहे बघा 200 आणि कलेजी मसाला 200 आहे बघा. जवळा फ्राय 180 रुपयाला.
कोंबडी वडे कसे दादा ही प्लेट? 5.
वडे 50 रुपये आहे, कोंबडी वडे 200 रुपयाला आहे.
अच्छा, हे वडे 50 रुपयाला किती?
हे वडे 50 रुपये प्लेट आहे, 5 येणार.
5.
हा, आणि कोंबडी वडे चिकन आणि वडे 200 रुपयाला येणार.
आणि कोंबडी वडे? ओके, ही कशी?
आणि चिकन सुखा वडे येणार असं 250 रुपयाला येतं पूर्ण जेवण.
आणि ही थाळी?
ही 350ला आहे, मटन थाळी आहे, चिकन थाळी 250ला आहे.
आणि ही भाकरी?
याच्यामध्ये येणार फ्राय पीस लावायचे आहेत अजून.
अच्छा, हे कितीला आहे?
पापलेट फ्राय, पापलेट थाली आणि बांगडा थाली आहे. बांगडा थाली 250 रुपयाला आहे, पापलेट थाली 350ला आहे.
अच्छा,
असं साईज नुसार.
हे बघा खिमा पाव 30 रुपये आहे ना?
हो, खेमा पाव 30 रुपये. सोलकडी आहे 30 रुपयाला, 30 रुपये जवळ आहे तो असा फ्रायमध्ये.
सोलकढी कितीला? 30 रुपयाला आहे. हो. आणि हे लॉलीपॉप कितीला आहे?
200 रुपये प्लेट आहे, 8 येणार.
200 रुपये प्लेट, 8 आहे. आणि बघा ही सोलकढी आहे 30 रुपयाला आहे. चालेल. इकडे पण हे बघा सेम आहे, नूडल्स दाबेली. आणि इकडे हे बघा हे आहे मुपो मालवण. हे बघा इकडे पण खिमा पाव आहे 30-30 रुपयाला आहे. हे बघा मटन मसाला 250 रुपयाला आहे. स्पेशल चिकन आहे मसाला 150 रुपयाला आहे. स्पेशल सुकं चिकन आहे 200 रुपयाला आहे. आणि कलेजी मसाला 200. हे शिंपली मसाला आहे 200 रुपयाला आहे. चिकन खिमा आहे 200 रुपयाला आणि कलेजी खिमा आहे 200 रुपयाला आहे. सुरमई कढी 200. हे बघा स्पेशल बांगडा कढी 150. हे बघा हे ताट आहे बांगडा थाळी आहे ही 300 रुपयाला आहे. स्पेशल चिकन थाळी आहे ही 250 रुपयाला आहे. आणि कोंबडी वडी आहे बघा ही प्लेट 200 रुपयाला आहे. हे बघा खेकडा बघा हा बघा 200 रुपयाला आहे आणि हा 250 रुपयाला आहे. काय नाव आहे याचं? हॉटेल मुपो मालवण. लास्टला स्टॉल आहे ना तुमचा, शेवटला आहे ना सगळ्यात? चला thank you. हे बघा हे असा पूर्ण महोत्सव आपण आता कव्हर केलेला आहे. तर चला मग मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.